मला अडकवण्यासाठी केसापासून नखापर्यंत माझ्या चौकशा झाल्या, फडणवीसांचा मविआ सरकारवर मोठा आरोप. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं. महाविकास आघाडीचं सरकार जवळपास अडीच वर्ष चाललं. त्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी पुकारलेल्या बंडामुळे सरकार कोसळलं. आता महायुतीचं सरकार स्थापन होऊन दोन वर्षांचा कार्यकाळ लोटला आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाविकास आघाडी सरकारवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना मला अडकवण्यासाठी केसापासून नखापर्यंत चौकशा करण्यात आल्या, असा गंभीर आरोप devendrafadnavis यांनी केला. devendrafadnavis ईशान्य मुंबईचे भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीदरम्यान devendrafadnavis यांनी ही प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी मविआ सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी मला कुठल्या तरी केसमध्ये फसवण्याचा खूप प्रयत्न केला. केसापासून नखापर्यंत माझ्या चौकशा झाल्या, पण त्यांना काहीच सापडलं नाही. खोट्या केसेस टाकण्याचा प्रयत्न केला. खोट्या केसेस टाकण्याकरता एक पोलीस आयुक्त आणून बसवला, पण इतर पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही, असा मोठा दावा devendrafadnavis यांनी केला. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे अहवाल काहीही देऊ शकतात. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षसुद्धा त्यांचा होईल असाही अहवाल ते देऊ शकतात, पण वास्तविकता वेगळी आहे. आता आमच्यासोबत मनसे देखील आलेली आहे, त्यामुळे आम्हाला आता काहीच अडचण वाटत नाही. पहिल्यांदा त्यांनी आपल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळावर एक श्वेतपत्रिका काढावी. या अडीच वर्षात महाराष्ट्राची किती हानी झाली याबद्दल माफी मागावी, त्यानंतर अशा प्रकारचा जाहीरनामा काढावा, अशी टीका devendrafadnavis यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.